सिंह राशीचे लोक, सध्या तुम्ही जीवनाच्या अशा टप्प्यावर उभे आहात जिथे गंतव्य स्पष्ट दिसत आहे, पण त्या गंतव्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग एका खोल धुक्यात लपलेला आहे. गेल्या काही आठवड्यांपासून जग तुम्हाला बाह्यदृष्टीने शांत पाहत आहे, सर्व काही सामान्य दिसत आहे, पण मी जाणतो की तुमच्या अंतर्मध्ये समुद्रमंथन सुरू आहे. अशी कश्मकश जिथे तुम्हाला माहीत आहे की यश आणि अमृत तुमच्या समोर आहेत, पण मनात एक भीती आहे की कुठला चुकीचा पाऊल आणि सर्व काही विखरून जाऊ नये. पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते तीस मे दोन हजार सव्वीस हा कालखंड साधा गोचर नाही, हा एक मोठा बदल आहे. तुमच्या सातव्या भावात राहू बसले आहेत. आता आपली चाल आणि रणनीती बदलत आहे. ते शतभिषा नक्षत्राच्या तिसऱ्या टप्प्यात प्रवेश करत आहेत, ज्याला शंभर चिकित्सक किंवा शंभर उपचारकांचे नक्षत्र म्हटले जाते. पण येथे ज्योतिषाचा एक खोल सूत्र समजणे आवश्यक आहे. गणना सांगते की यावेळी राहू सुमारे पंधरा अंशावर आहेत. याचा अर्थ असा की ते त्यांच्या तरुण अवस्थेत आहेत आणि त्यांच्या शक्तीच्या शिखरावर आहेत. जेही परिणाम देतील, तो विध्वंसक असो की निर्माणकारी, ते त्यांची शंभर टक्के क्षमता वापरून देतील. त्यात कुठलीही कमतरता किंवा मिसळणूक नाही. तर या ग्रहस्थितीचा तुमच्या जीवनावर काय परिणाम होईल? फेब्रुवारी महिन्यात निर्माण होणारी ती प्रचंड ऊर्जा काय आहे जी तुमच्या कार्यक्षेत्राला नवीन उंची देऊ शकते? मार्चनंतर लागणारी ती अधिकृत मोहर काय आहे जी तुमच्या जुन्या वादांचा कायमचा निष्कर्ष करू शकते? आणि सर्वात महत्त्वाचे, शनी आणि राहू यांचा हा संबंध तुमच्या संबंधांमध्ये निर्माण किंवा नाश का निर्माण करतो? या व्हिडिओच्या शेवटी तुमच्याकडे फक्त भविष्यवाण्या नाहीत, तर समस्यांवर मात करण्यासाठी एक ठोस कार्ययोजना असेल. आम्ही त्या प्राचीन आणि अचूक उपायांवर चर्चा करू जे राहूच्या या धुराला कापून तुम्हाला स्पष्टता देतील. जर तुम्हाला तुमच्या जीवनाची बागडोर तुमच्या हाती घ्यायची असेल तर पुढील काही मिनिटे अत्यंत एकाग्रतेने ऐका, कारण ग्रहांचा असा संयोग आणि ही माहिती कदाचित पुन्हा तुम्हाला या रूपात मिळणार नाही. चला, हा रहस्य उलगडूया. शनी आठव्या घरात आहे, ज्याला आपण अडथळा किंवा बदलाचे घर म्हणतो. तर राहू तुम्हाला निकाल देतील, पैसा देतील, संबंध देतील, पण शनीच्या नियमांनुसार, म्हणजे हळूहळू आणि टेस्ट घेतल्यानंतर. आणखी एक महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला समजून घ्यावी लागेल ती म्हणजे शनिवत राहू. शास्त्र सांगते की राहू तसेच वागतो जे शनी करतो. तर पुढील चार महिने तुम्हाला राहूच्या वेग आणि शनी अडथळ्यांमध्ये संतुलन साधावे लागेल. जर तुम्ही घाई केली तर राहूचे भ्रम तुम्हाला पडवील आणि जर तुम्ही मेहनत केली तर शनी न्याय तुम्हाला ते देईल जे तुम्ही कधीही विचारलेले नव्हते. ही आहे बिग पिक्चर. आता आपण या संपूर्ण कालखंडाला क्रोनॉलॉजिकल ऑर्डरमध्ये समजून घेऊया. या कथेमध्ये मुख्यत्वे तीन भाग आहेत. सर्वात पहिले भाग म्हणजे फेज एक, ज्याला मी वॉल्कॅनिक मंथ म्हणतो, तो म्हणजे फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, फेब्रुवारी महिना सिंह राशीसाठी सर्वाधिक हलचलीचा महिना राहणार आहे. तुमच्या सातव्या भावात राहू आधीपासून बसले आहेत, पण फेब्रुवारी तिथे एक महासंमेलन होणार आहे. डेटाच्या अनुसार या तारखा विशेष लक्षात ठेवा.
चार फेब्रुवारीला बुध सातव्या भावात प्रवेश करतील, तेरा फेब्रुवारीला सूर्य सातव्या भावात प्रवेश करतील आणि तेवीस फेब्रुवारीला मंगळ सातव्या भावात प्रवेश करतील. याचा परिणाम काय होईल? विचार करा. राहू, जो एक वायुतत्व आहे, तो आधीपासून तिथे आहे. त्या ठिकाणी सूर्य, जो अग्नितत्व आहे, आणि मंगळ, जो अग्नी आहे, ते आले. वायू आणि अग्नी जेव्हा मिळतात तेव्हा काय होते? धमाका. तेरा फेब्रुवारीचा दिवस अत्यंत क्रिटिकल आहे, कारण आपण सिंह राशीचे आहात. तुमचे स्वामी सूर्य आहेत. जेव्हा सूर्य राहूच्या संपर्कात येतो तेव्हा ग्रहण दोष निर्माण होतो आणि सूर्याचा सातव्या भावात असणे नैसर्गिकपणे नीच मानले जाते. याचा थेट परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वावर आणि अहंकारावर होईल. तेरा फेब्रुवारीनंतर तुम्हाला जाणवेल की लोक तुम्हाला समजू शकत नाहीत. तुमच्या पार्टनरशी अहंकार संघर्ष वाढतील. तुम्ही काही म्हणाल, ते समजतील काही वेगळे. राहू धूर निर्माण करेल आणि सूर्याची किरणे त्या धुरात मंद पडतील. पण येथे एक सेफ्टी नेट आहे आणि ती सेफ्टी नेट आहे देवगुरु बृहस्पती, जे तुमच्या अकराव्या भावात बसले आहेत आणि तिथून गुरु आपली नववी दृष्टी थेट सातव्या भावावर टाकत आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे. शास्त्रांमध्ये म्हटले आहे की गुरुच्या दृष्टीत अमृत असते. राहू, सूर्य आणि मंगळ तिथे वॉल्कॅनो तयार करत असले तरी गुरुची दृष्टी त्या स्फोटाला विनाशात रूपांतरित होऊ देणार नाही, तर ती एनर्जी रूपांतरित होईल. जर तुमचा कोणता संबंध टॉक्सिक होता, तो तुटेल. जर व्यवसायातील जुन्या स्ट्रॅटजी काम करत नव्हती, तर तुम्ही फेब्रुवारीत ती बंद करून काही नवीन सुरू कराल. म्हणून फेब्रुवारी महिन्यात माझा सल्ला आहे, शांत रहा. जेव्हा वादळ येते तेव्हा झाड वाकते, जेणेकरून ते तुटणार नाही. तुम्हालाही तेरा फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान थोडे वाकावे लागेल. थोडे शांत रहा, फक्त निरीक्षण करा, प्रतिक्रिया देऊ नका. आता कथा पुढे जाते. वादळानंतर शांती येते. ज्योतिषात या फेजला आपण the legal phase म्हणतो. हा कालखंड एकोणतीस मार्च दोन हजार सव्वीस पासून सुरू होईल आणि तीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत चालेल. येथे राहू शतभिषा नक्षत्राच्या दुसऱ्या टप्प्यात प्रवेश करतील. डेटासेटच्या अनुसार जेव्हा राहू दुसऱ्या टप्प्यात असतात तेव्हा ते मकर नवांशात जातात. हा लॉजिक लक्षपूर्वक समजून घ्या. सिंह राशीसाठी मकर कोणत्या भावात येतो? तो येतो तुमच्या सहाव्या भावात. सहावा भाव म्हणजे काय? रोग, कर्ज, शत्रू आणि लीगल मॅटर्स. याचा अर्थ असा की फेब्रुवारीत जे काही उथलपुथल झाली ती आता मार्च आणि एप्रिलमध्ये अधिकृत निकालास येईल. जर तुमचा कोर्ट केस चालू होता तर फेज तीनमध्ये त्याचा निर्णय येऊ शकतो, कारण राहू सहाव्या भावाची ऊर्जा घेऊन आहे आणि सहाव्या भावात राहू शत्रुहंता असतात, त्यामुळे जिंकण्याची शक्यता जास्त आहे. जर तुम्ही नोकरीत असाल तर हे तेच काळ आहे जेव्हा तुम्हाला लेखी ऑफर लेटर, अप्रेझल लेटर किंवा प्रमोशन ऑर्डर हातात मिळेल. हवाबाजी संपेल आणि डॉक्युमेंट साईन होतील. नात्यांमध्ये देखील जे संबंध फेब्रुवारीच्या वादळाला तोंड देऊ शकलात ते आता फॉर्मल होतील. जर तुम्हाला घटस्फोट हवा होता तर लीगल कागद साईन होतील. जर तुम्हाला लग्न करायचे होते तर विवाह नोंदणी किंवा रोकासारख्या फॉर्मॅलिटीज या काळात होतील. हा काळ आहे व्हॅलिडेशनचा. ब्रह्मांड आता तुमच्या संघर्षावर शिक्कामोर्तब करणार आहे.
त्यामुळे मार्च ते मे दरम्यान तुमच्या पेपरवर्कबाबत बिलकुल काळजीशिवाय राहू नका. प्रत्येक डॉक्युमेंट काळजीपूर्वक वाचा. पण जर तुम्ही सतर्क राहिलात तर हा काळ तुम्हाला ती स्थिरता देईल जिनाची तुम्ही वाट पाहत होतात. आता नात्यांची गोष्ट येत आहे तर मी विशेषतः त्या मातांना आणि बहिणींशी बोलू इच्छितो ज्या घर सांभाळतात, आपली गृहिणी आणि होममेकर. अनेकदा राशी भविष्यात तुमची गोष्ट वेगळी घेतली जात नाही, पण सिंह राशीच्या महिलांसाठी ही चार महिने खूप महत्त्वाचे आहेत. घराचं वातावरण कसं राहील, पतीचा मूड कसा राहील, चला डेटाच्या आधारे समजून घेऊया. सर्वात पहिले पतीचे वर्तन. पहा, तुमच्या सातव्या भावात राहू आहेत आणि फेब्रुवारीत तिथे सूर्य आणि मंगळही येत आहेत. याचा थेट परिणाम तुमच्या पतीच्या स्वभावावर होईल. फेब्रुवारी आणि मार्चमध्ये तुम्ही पाहाल की ते थोडे हायपर असतील. त्यांच्यावर कामाचा ताण खूप जास्त असेल. ते घरात येतील तर लहान मोठ्या गोष्टींवर राग करू शकतात किंवा चिडचिडा वाटेल. माझा सल्ला आहे की या काळात त्यांच्याशी वादविवाद करू नका. हा त्यांचा राग तुमच्यावर नाही, हा राहूची बेचैनी आहे जी ते अनुभवत आहेत. शांत राहिलात तर घरात कलह होणार नाही. दुसरे, सासर आणि कुटुंब. शनिदेव तुमच्या आठव्या भावात आहेत आणि तिथून ते तुमच्या दुसऱ्या भावाकडे पाहत आहेत. याचा अर्थ असा की सासरकडून किंवा कुटुंब राजकारणातून काही गोंधळ होऊ शकतो. तुमच्या बोललेल्या थेट गोष्टीचा चुकीचा अर्थ काढला जाऊ शकतो. पुढील चार महिने तुमच्या वाणीवर थोडा कंट्रोल ठेवा. प्रयत्न करा की कुटुंब विषयांमध्ये जास्त गुंतू नका. घराच्या बजेटबाबत एक चांगली बातमी आहे, कारण गुरु तुमच्या अकराव्या भावात आहे. त्यामुळे पतीची कमाई वाढण्याची शक्यता आहे. घरात पैसा येईल, पण राहू सातव्या भावात असल्याने दिखावा किंवा इम्पल्सिव्ह खरेदी करवेल. तुम्हाला वाटेल की घरासाठी काही नवीन महागडे वस्तू घ्या किंवा रेनोव्हेशन करा. बचतीकडे लक्ष द्या. राहू अनावश्यक खर्च करवेल, त्यापासून सावध रहा. एक गोष्टीकडे विशेष लक्ष द्या, पायातल्या मांड्या आणि कमरेत वेदना. शनी आठव्या भावात असल्यामुळे जर तुम्ही जास्त वेळ उभ्या राहून स्वयंपाकघरात काम केलात तर स्नायू किंवा सांध्यांमध्ये वेदना वाढू शकतात. स्वतःसाठी थोडा वेळ काढा आणि फेब्रुवारीत जड सामान उचलण्याचे टाळा. तुमच्यासाठी एक छोटासा किचन रेमेडी आहे. तुमच्याकडे सर्वात मोठी ताकद आहे तुमचे किचन, कारण राहू त्रास देत आहे आणि गुरु पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे तुम्ही हळदीचा वापर वाढवा. जेवताना मनात शांततेचा भाव ठेवा आणि संध्याकाळी जेव्हा दिवा लावाल तेव्हा प्रयत्न करा की संपूर्ण घरात गुग्गळ किंवा चंदनाची धूप द्या. यामुळे घरातील नकारात्मकता लगेच दूर होईल आणि पतीचा राग शांत होईल. आता पाहूया की तुमच्या आयुष्याच्या उर्वरित विशिष्ट क्षेत्रांवर, पैसा, आरोग्य आणि करिअरवर याचा काय परिणाम होईल. सर्वात पहिले लक्ष्मीजीची गोष्ट. येथे परिस्थिती अत्यंत शुभ आहे. का? कारण राहू सातव्या भावात आहे. तिथून तो आपली पाचवी दृष्टी थेट तुमच्या अकराव्या भावावर टाकत आहे. अकराव्या भावात काय आहे? उत्पन्न, नफा आणि इच्छा पूर्णता. आणि तिथे कोण आहे? देव, गुरु, बृहस्पती. जेव्हा रहस्यमय राहू विस्तारवादी गुरुकडे पाहतो तेव्हा हे संपत्ती वाढीचे योग तयार करतात. डेटाने सांगितले की हा काळ मोठ्या आर्थिक लाभाचा आहे. तुमचे उत्पन्न वाढेल. जर तुमचे पैसे कुठेतरी अडकलेले असतील, विशेषतः सरकारी विभागात किंवा जुन्या क्लायंटकडे, तर मार्च ते मे दरम्यान ते परत येण्याची मजबूत शक्यता आहे.
पण एक चेतावणी आहे, राहू खर्च देखील करवतो, कारण शनी आठव्या भावात आहेत. अचानक मोठा खर्च येऊ शकतो, कदाचित घराची दुरुस्ती किंवा कारवर. त्यामुळे पैसा नक्की येईल, पण टिकेल फक्त तुम्ही सतर्क राहिलात तर. जुगार किंवा लॉटरीपासून दूर राहा, कारण राहू लोभ दाखवून फसवू देखील शकतो. व्यावसायिकांसाठी राहू सातव्या भावात मार्ग दाखवतो. जर तुम्हाला व्यवसाय वाढवायचा होता तर मार्ग आपोआप खुले होतील. माझा सल्ला आहे की सहयोग करा, कारण राहू सातव्या भावात आहे. जर तुम्ही पार्टनरशिप केली तर फायदा होईल. नोकरीत असलेल्या लोकांसाठी येथे शनी भूमिका बजावतो. शनी आठव्या भावात आहे आणि तुमची शनी ढय्या चालू आहे. याचा अर्थ विलंब. तुम्ही मेहनत शंभर टक्के कराल, पण रिझल्ट येण्यास थोडा वेळ लागेल. बॉस कदाचित तुमच्या कामाकडे लगेच लक्ष देणार नाही. आळस तुमचा सर्वात मोठा शत्रू असेल. शनी आठव्या भावात बसून तुम्हाला सुस्त बनवू शकतात. जर तुम्ही आळस सोडला तर गुरुच्या कृपेने प्रमोशन निश्चित आहे. आरोग्याच्या बाबतीत थोडी काळजी आवश्यक आहे. तेरा फेब्रुवारीनंतर जेव्हा सूर्य राहूच्या संपर्कात सातव्या भावात असतील, तेव्हा हे तुमची रोगप्रतिकारक क्षमता थोडी कमी करू शकते. दोन गोष्टींकडे विशेष लक्ष द्या. मांड्यांमध्ये वेदना, कारण शनी आठव्या भावात आहेत आणि पाय दर्शवतात. दुसरे, मानसिक चिंता. राहूची दृष्टी लग्नावर आहे. ओव्हरथिंकिंग तुम्हाला त्रास देईल. तुम्हाला वाटेल की भविष्यात काय होईल. या भीतीने तुम्हाला झोप लागू देणार नाही. याचा उपाय औषध नाही, ध्यान आहे, ज्याबाबत आता आपण बोलू. मित्रांनो, समस्या असेल तर उपायही आहे. आपल्या वैदिक शास्त्रांमध्ये प्रत्येक ग्रह शांत करण्याचं विज्ञान लपलेलं आहे. या राहू शनी प्रभावाला पॉझिटिव्ह करण्यासाठी तुम्हाला हे तीन उपाय करावे लागतील. हे उपाय डेटावर आधारित आहेत आणि वैज्ञानिकरित्या डिझाईन केले आहेत. उपाय क्रमांक एक, राहूच्या धुराला कापणे. राहूचे निसर्ग धूर आहे आणि तुमच्या पहिल्या भावात केतू आहेत. केतू अग्नी आहे. हा धूर फक्त आगीनेच कापू शकते. म्हणून रोज संध्याकाळी सूर्यास्तानंतर घरच्या मंदिरात किंवा मुख्य दरवाजावर धूप किंवा दिवा नक्की लावा. जेव्हा ती ज्योत जळते तेव्हा ती केतू ॲक्टिवेट करते, जे राहूचा भ्रम संपवते. यामुळे तुम्हाला मानसिक स्पष्टता मिळेल आणि घरात कलह होणार नाही. उपाय क्रमांक दोन, शनी राहू फूड थेरपी. शनी आणि राहू दोघांनाही शांत करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे सेवा आणि भोजन. प्रत्येक शनिवारी एखाद्या गरीबाला, सफाई कर्मचाऱ्याला किंवा मजुराला काही तळलेली वस्तू खवडा, जसे समोसा, कचोडी किंवा पकोडी. डेटानुसार राहूला तामसिक भोजन आवडते. जेव्हा तुम्ही हे भोजन गरजू व्यक्तीला देता तेव्हा राहूची भूक शांत होते आणि तो तुमच्या आयुष्यात गोंधळ निर्माण करणे थांबवतो. हे उपाय तुमच्या नातेसंबंध आणि करिअरमध्ये स्थिरता आणतील. उपाय क्रमांक तीन, निर्णय घेण्याचा मंत्र. कारण तेरा फेब्रुवारीनंतर सूर्य कमजोर होऊ शकतात. तुम्हाला गुरुचा आधार घ्यावा लागेल. रोज सकाळी ओम ब्रह्म बृहस्पतये नमःचा जाप करा आणि शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनाम ऐका, कारण राहूवर फक्त भगवान विष्णूच नियंत्रण करू शकतात. जेव्हा तुम्ही विष्णूच्या शरण जाता तेव्हा राहू काहीही नष्ट करू शकत नाही. मित्रांनो, हे होते सिंह राशीचे पूर्ण स्थिती जानेवारी ते मे दोन हजार सव्वीस पर्यंत.
पहा, राहूचा धुकं येईल, पण लक्षात ठेवा की तुम्ही सिंह आहात. तुम्ही जंगलाचे राजा आहात. राजा कधीही घाबरत नाही, राजा शासन करतो. हे चार महिने तुमच्या आयुष्यातील क्लिनिंग फेज आहेत. जे लोक तुमच्यासाठी योग्य नाहीत ते निघून जातील. जे काम तुमच्यासाठी योग्य नाही ते बंद होईल. आणि मे दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्ही नवीन पद, नवीन शक्ती आणि नवीन स्पष्टतेसह उभे राहाल. फक्त तुमच्या लग्नेश सूर्याला मजबूत ठेवा आणि आपल्या निर्धारावर ठाम राहा. लक्ष फक्त तुमचे आहे. जर तुम्हाला ही सविस्तर विश्लेषण आवडली असेल आणि तुम्हाला वाटते की या व्हिडिओने तुम्हाला स्पष्टता दिली आहे, तर कृपया या व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये जय सूर्यदेव किंवा हर हर महादेव लिहून आपली हजेरी नोंदवा. यामुळे आम्हाला प्रेरणा मिळते. तुमच्या राशीच्या मित्रांबरोबर हा शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच नवीन माहिती असलेला नवीन व्हिडिओ येईल. तोपर्यंत आनंदी रहा, सतर्क रहा. हर हर महादेव.